आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्षे झाली थोडी उनीफ नेहमीच भासते पण ही उनीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले कि ह्याच्यासाठी उभं राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुण्याच नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेज वरती आहे आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा